एकदा एक श्रीमंत माणूस विचार करतो की मला जगभराचा प्रवास करायचा आहे आणि म्हणून तो एक सुंदर अशी नाव तयार करतो आणि तो ठरवतो की माझ्या प्रवासाला मी या समुद्रातून सुरुवात करेन. तो फिरण्यासाठी तर निघतो, पण जेव्हा तो समुद्राच्या मध्यभागी येतो तेव्हा अचानक फार मोठं वादळ येतं. समुद्रामध्ये मोठ्या मोठ्या लाटा उसळायला लागतात आणि त्याच्यामध्ये त्याची नाव ही पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाते. तो माणूस कसा बसा स्वतःचा जीव वाचवून एका बेटावरती पोहोचतो. जेव्हा तो त्या बेटावरती पोहोचतो त्याला असं वाटतं की देवाने माझ्यासोबत हे का केलं असेल, पण त्याच सोबत तो लगेच विचार करतो की एवढ्या मोठ्या संकटातून देवाने मला वाचवले आणि हेही काही कमी नाही. तो कसा बसा त्या बेटावरती झाडपाला खाऊन, काही कंदमुळं खाऊन आपला गुजारा करायला लागतो. जसे जसे दिवस जातात तसा तसा त्याचा देवावरचा विश्वास हा तुटायला लागतो आणि मग त्याला असं वाटतं की देव किती क्रूर आहे, किती वाईट आहे, माझ्या बाबतीत तो असं का वागला असेल. आणि शेवटी तो म्हणतो की आता काहीच पर्याय नाही आहे, मला तर इथेच राहावं लागणार आहे, माझं आयुष्य कदाचित इथेच जाईल, मग आपण स्वतःसाठी एक छोटीशी झोपडी बांधूयात. म्हणून तो त्या बेटावरती एक छोटीशी झोपडी बांधतो. तो असा विचार करत असतो की चला आज इतक्या दिवसांनंतर ॲटलिस्ट मी निवाऱ्याखाली तरी झोपेन, मी त्या झोपडीमध्ये शांत झोप घेऊ शकेन. तो असा विचार करत असतानाच अचानक परत एकदा वातावरण बिघडतं, ढगांचा गडगडाट सुरू होतो, मुसळधार पाऊस येतो, विजा चमकायला लागतात आणि त्यातली एक वीज येऊन त्या झोपडीवरती पडते आणि ती झोपडी जळून जाते. जेव्हा त्या झोपडीला आग लागते तो माणूस वरती आभाळाकडे पाहतो आणि देवाला म्हणतो, अरे तू देव आहेस की राक्षस आहेस, तुझ्या इतका क्रूर देव तर मी कुठेच पाहिला नाही आणि आता तर माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही, कारण एक तर तू मला इतक्या मोठ्या संकटात टाकलंस, तरीही तू माझा जीव वाचवलास म्हणून मी तुझे आभार मानत होतो, आणि तू मी स्वतःसाठी तयार केलेला एक निवारा होता तो सुद्धा जाळून टाकलास. असं म्हणत म्हणत तो माणूस रडत असतो आणि त्या टापूवरती स्वतःशी विचार करत बसलेला असतो. इतक्यात त्या टापूवरती, त्या बेटावरती एक नाव येऊन थांबते. त्या नावेतून दोन लोक उतरतात आणि त्या माणसाला म्हणतात की ही झोपडी जळालेली दिसली आणि आमच्या लक्षात आलं की या बेटावरती कोणीतरी आहे की ज्याला मदतीची गरज आहे आणि म्हणून आम्ही तुला घ्यायला आलोत. ते दोन लोक त्या माणसाला तिथून घेऊन जातात आणि मग तो माणूस मनात विचार करायला लागतो की माझी झोपडी जळाली हे देवानेच काहीतरी घडवून आणलेलं असेल. जगात देव आहे नाही हे मानणारे वेगवेगळे लोक आहेत. तुम्ही देव आहे की नाही हे मानणाऱ्या कॅटेगरीमध्ये असाल किंवा नसाल, पण या गोष्टीतून काय लक्षात येतं माहिती आहे? ती जी नाव असते ना ते आपलं एक स्वप्न असतं. आपण कुठला तरी एक प्रवास चालू करतो. बऱ्याचदा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अभ्यासाला सुरुवात करणं म्हणजे या नावेत बसून जाणं, स्वतःची एक नाव तयार करणं हे असतं.
पण जेव्हा समुद्रामध्ये वादळ येतं आणि ती नाव पूर्ण उद्ध्वस्त होते, ते म्हणजे तुम्हाला बसलेला पहिला धक्का असू शकतो. जेव्हा तुम्ही तुमची पहिली पूर्वपरीक्षा नापास होतात किंवा पूर्वपरीक्षा पास होऊन मुख्यपर्यंत जातात आणि मुख्य परीक्षा नापास होतात आणि मग कुठेतरी आपला विश्वास डगमगायला लागतो. मग कुठेतरी आपल्याला असं वाटायला लागतं की हे सगळं माझ्या बाबतीत का होतंय, माझं नेमकं काय चुकलं असेल, की खरंच देव इतका क्रूर आहे की तो माझा विचारच करत नाही. त्याच्यानंतर तरीही तुम्ही कुठेतरी थोडेसे तग धरून असतात, पण त्याच्यानंतर पुन्हा एखादा धक्का तुम्हाला बसलेला असतो आणि त्या धक्क्यातून सावरणं तुम्हाला फार कठीण जातं. पण माहिती आहे, तो धक्का याच्यासाठी असतो की त्याच्यानंतर तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलणार असतं. आणि म्हणून ज्यावेळेला आयुष्याच्या तुम्ही अशा स्टेजवरती असाल की जिथे तुम्हाला आता सगळं काही संपलंय असं वाटेल, जिथे तुम्हाला धाय मोकलून रडावंसं वाटेल, जिथे तुम्हाला अगदी ऊर बडवून घेऊन ओरडावंसं वाटेल, त्या क्षणीसुद्धा तुमचा विश्वास कायम ठेवा, कारण ती घडणारी गोष्ट निश्चितपणे काहीतरी चांगलं घेऊन येणारी असते. त्यामुळे जर आत्ता कुठेतरी तुमचा धीर तुटायला लागला असेल तर स्वतःला सांगा, माझी झोपडी जळाली आहे, कदाचित माझ्यासाठी मदत बोलवणारी ही गोष्ट असेल. आणि काय, उठा आणि लढायला लागा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.